नमस्कार, मी मयुरी. सिन्नरकरांचा आवाज SCNnews मध्ये सर्व सिन्नरकरांचे व तालुक्यातील प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. ज्यांच्या शौर्याची गाथा ऐकून अभिमानाने भरून जाई छाती, प्रत्येक शिवभक्तांच्या मनामनात वसतात राजे शिवछत्रपती. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज SCNnews परिवाराच्या वतीने मानाचा मुजरा. 394 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीत सूर्य तळपला. मा जिजाऊंच्या उदरी शिवनेरीत शिवरायांचा जन्म झाला. मोघलांच्या अन्यायी राजवटीत खितपत पडलेल्या रयतेला तिचा जाणता राजा मिळाला. माता जिजाऊंचे संस्कार, जगद्गुरु तुकोबारायांचे आशीर्वाद, सवंगड्यांचे अतोनात असे प्रेम, स्वामिनिष्ठ प्रसंगी जीवाची बाजी लावणारे जिवलग साथीदार, या सर्वांच्या जोरावर शिवरायांनी स्वराज्य उभारले. मराठी मनातला स्वाभिमान जागृत केला. अशा कुळवाडी भूषण श्रीमंत योगी विश्ववंदनीय शिवरायांची जयंती सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सिन्नर शहर व तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 1869 साली महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगड येथील समाधी शोधून काढली व त्यांच्या जीवनावर सर्वप्रथम प्रदीर्घ पोवाडा लिहिला. रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीची व्यवस्था सरकारने स्वतःकडे घ्यावी असा अर्ज ज्योतिबांनी केला होता. 1870 साली महात्मा फुले यांनी पुणे येथे पहिली शिवजयंती साजरी केली. त्यानंतर 1895 मध्ये लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव सुरू केला. जनतेने एकत्र येऊन अशा उत्सवांच्या निमित्ताने राष्ट्रप्रेम जागवावं आणि त्याचा वापर ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्यासाठी करावा असा हेतू यामागे होता. सुरुवातीच्या काळात शिवजयंती फक्त महाराष्ट्रात साजरी होत होती, परंतु 20व्या शतकाच्या पहिल्या दशकात शिवजयंतीचा उत्सव बंगालमध्ये जाऊन पोहोचला. अशा महान पराक्रमी छत्रपती शिवराय यांच्या 394व्या जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज SCNnews परिवाराच्या वतीने समस्त सिन्नरकरांना लाख लाख शुभेच्छा व मानाचा मुजरा. SCN न्यूजसाठी यश धनगर.